कार्तिक महिन्यानंतर मार्गशीर्ष महिना सुरू होतो. हिंदू धर्मात श्रावण महिन्याप्रमाणे मार्गशीर्ष महिन्यालाही अधिक महत्त्व आहे. मार्गशीर्ष महिना भगवान श्रीकृष्णांचा आवडता महिना असल्याचं मानलं जातं. तसेच ह्या महिन्यात दर गुरुवारी महालक्ष्मीचं व्रत केलं जातं. धार्मिक मान्यतेनुसार ह्या व्रतामुळे भक्तांना वैभव, यश, समृद्धी आणि लक्ष्मी देवीची कृपा प्राप्त होते. यासाठी दर गुरुवारी घरात घट मांडून पहिला महालक्ष्मीची पूजा करून उपवास करतात. श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. गुरुवारी सकाळी लवकर उठून स्नान करा. त्यानंतर चौरंग किंवा पाटावर लाल कापड पसरवून तांदळावर तांब्याचा कलश ठेवा. कलशाला हळदी कुंकू लावा. कलशाच्या आत पाणी घालून त्यात दुर्वा, तान, सुपारी टाका. कळसाला विड्याची पाने किंवा आंब्याची डहाळे, पंचपत्री कलशावर ठेवा. त्यानंतर त्यावर श्रीफळ ठेवा. पाटावरील लाल कपड्यावर तांदूळ पसरवून कलशाची स्थापना करावी. त्यावर लक्ष्मीच्या देवीचा फोटो ठेवा. विडा, खोबरे, फळे, खडीसाखर आणि गूळ ठेवा. त्यानंतर महालक्ष्मीच्या विधिवत पूजा करून महालक्ष्मीची कथा वाचा, नैवेद्य दाखवा आणि करता. अशा प्रकारे मार्गशीर्ष महिन्यात दर गुरुवारी आपल्याला माता लक्ष्मीची तुम्हाला पूजा विधिवत करायची आहे. तर आपल्याला पहिला गुरुवार हा कधी येणार आहे ते बघूया. पहिला गुरुवार हा 27 नोव्हेंबरला येणार आहे. दुसरा गुरुवार 4 डिसेंबर, नंतर तिसरा गुरुवार 11 डिसेंबर आणि चौथा गुरुवार 18 डिसेंबरला येणार आहे. अशा प्रकारे मार्गशीर्ष महिन्यामध्ये 4 गुरुवार येणार आहेत. म्हणून तुम्ही सगळ्यांनी गुरुवारांची सेवा आवर्जून करा. मार्गशीर्ष महिन्यामध्ये खूप पूजा विधी केल्या जातात. गुरुदत्तांचा सप्ताह काळ सुद्धा सुरू होत असतो आणि त्या काळामध्ये मार्गशीर्ष महिना श्रावण महिन्यातील सगळ्या प्रकारे खूप प्रभावीशाली मानला जातो. जसा श्रावण महिन्यामध्ये आपण सगळ्या विधिवत पूजा केल्या जातात, तसंच लक्ष्मी मातेला प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्या घरामध्ये आर्थिक परिस्थिती सुधारावी किंवा आपली परिस्थिती खूप छान व्हावी आणि आपल्या घरात जी टिकून आणलेली लक्ष्मी असते ती लक्ष्मी घरात टिकून राहावी आणि आपल्या घरात नेहमी अखंड लक्ष्मी प्राप्त व्हावी, यासाठी महालक्ष्मीचे हे व्रत तुम्हाला विधिवत करायचे आहे. म्हणून तुम्ही हे गुरुवारला तुम्हाला करायचे असतील तर तुम्ही नक्कीच गुरुवारी करू शकतात. मार्गशीर्ष महिन्याचे महत्त्व काय तर ते बघूया. प्राचीन धार्मिक कथानुसार मार्गशीर्ष महिन्याला धार्मिक कार्यासाठी विशेष महत्त्व दिलं जातं.
त्यामुळे हा महिना शुभ मानला जातो. ह्या महिन्यापासून सतीयुग सुरू झाल्याचं सांगितलं जातं. त्यामुळे ह्या महिन्याला पूजेसारखे शुभ कार्य अधिक फलदायी ठरतात. मार्गशीर्षचा गुरुवार व्रत सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत पाळला जातो. असं म्हणतात की मार्गशीर्ष गुरुवार व्रत करून लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची पूजा केल्याने भक्तांना लक्ष्मी नारायणची कृपा प्राप्त होते. देवी लक्ष्मीच्या कृपेने सुख, समृद्धी आणि ऐश्वर प्राप्त होतं. लक्ष्मी नारायणाचा आशीर्वाद देण्यासाठी नवविवाहित जोडपेही ह्या दिवशी उपवास करतात. त्याचबरोबर मनातील सर्व इच्छा पूर्ण करण्यासाठी हेतूने मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवारांचे व्रत करण्याची पद्धत आहे. या व्रताची सुरुवात मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी होते. शेवटच्या गुरुवारी उद्यापन केलं जातं. म्हणून तुम्ही आवर्जून मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवार आवर्जून धरा. तुम्हाला कोणत्याही तुमच्या मनातील इच्छा असतील त्या नक्कीच माता लक्ष्मी आणि विष्णू भगवान नक्कीच पूर्ण करतात. म्हणून तुम्ही मार्गशीर्षचे गुरुवार ज्यांना करायचे असतील त्यांनी नक्कीच आवर्जून मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार आवर्जून आवर्जून करा. आजची सेवा माता लक्ष्मीच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथंच संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. परत भेटूया अशाच सुंदर व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.